त्रिशुंड मंदिरावर सगळ्यात पहिली गोष्ट सांगणारी आणि इंटरेस्टिंग मूर्ती जर कुठली असेल तर ती आहे लिंगोद्भव शिवाची. खरं तर लिंगोद्भव शिव हे आपल्याला प्राचीन मंदिरांमध्ये मॅक्सिमम वेळाला दिसतात, दक्षिणेकडे दिसतात, पुण्यात आणखीन एका ठिकाणी दिसतं ते म्हणजे पाताळेश्वर लेण्यामध्ये दिसतं. लेणं 8व्या शतकातलं. मध्ययुगीन काळामध्ये ही मूर्ती इतकी सुबक मी पाहिली नाही. ती कथा अशी आहे, एकदा भगवान विष्णू आणि भगवान ब्रह्मदेवांचं खूप मोठं भांडण झालं, श्रेष्ठ कोण? कारण ब्रह्मदेव म्हणले की मी सृष्टी निर्माण केली, मी मुख्य काम केलंय, मी श्रेष्ठ. विष्णू म्हटलं अरे निर्माण करून फक्त नाही चालत ना, पालन केलं पाहिजे, तर मी श्रेष्ठ. ते भांडणाचं रूपांतर युद्धात झालं. मग दोघांनी एकमेकांवर शस्त्र उगारलं, म्हणजे पाशुपत अस्त्र आणि एकाने माहेश्वर अस्त्र उगारलं. आता हे दोघांना धडकलं तर पृथ्वी नष्ट होणार. त्यावेळेस अग्नितत्वातनं त्यांच्यासमोर एक स्तंभ उभा राहिला आणि या स्तंभातनं आवाज आला की याचा स्टार्ट आणि एंड, स्टार्ट किंवा एंड जो कोणी शोधेल तो सगळ्यात श्रेष्ठ. अनादि अनंत दिसत होता तो, त्याचा स्टार्ट कळत नव्हता, एंड कळत नव्हता. त्यावेळेस ब्रह्मदेवांनी रूप घेतलं हंसाचं आणि ते वर उडत स्टार्ट शोधायला गेले. आणि भगवान विष्णूंनी वराहाचं रूप घेतलं, म्हणजे आपण त्याला अगदी सोप्या भाषेत इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर वाईल्ड बोर, पूर्ण रानडुक्कर, वराह असं ते रूप घेतलं आणि ते खाली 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 खोदत गेले. अनेक वर्ष झाली, काही सापडलं नाही कोणालाच. ते जिथं पुन्हा आपण म्हणूयात स्टार्ट जिथून केलं तिथं परत आले. विष्णूंनी अगदी मनापासून सांगितलं की नाही सापडलं मला, काहीच सापडलं नाही. पण ब्रह्मदेव खोटं बोलले. ब्रह्मदेव म्हणाले की मला सापडलं, त्यांनी वर्णन वगैरे केलं. त्यावेळेस मग विष्णूंनी त्यांची षोडशोपचाराने पूजा करायला सुरुवात केली आणि ती पूजा सुरू होण्याच्या आधीच तो खांब दुभंगला आणि त्यातनं भगवान शंकर बाहेर आले आणि ते भयंकर चिडले ब्रह्मदेवांवरती, खोटं बोलले. ऑफकोर्स देव आहेत, सृष्टी निर्माण केली आहे, जर देवता जर खोटं बोलले तर माणसांनी काय बघायचं, कोणाकडे बघायचं? आणि ज्या मुखाने ते खोटं बोलले ते मुखच भैरवाने कापून टाकलं आणि विष्णूंना सांगितलं की तुमची पूजा सर्व ठिकाणी केली जाईल. ही गोष्ट मध्ययुगीन काळामध्ये मंदिरावर कोरली जाते, ही खूप मोठी गोष्ट आहे.